पूजनीय भिडे गुरुजी असतील, निपाणी परिसरातील परमपूज्य प्राणलिंग स्वामीजी असतील, असे साधू संतांचे शेकडो साधू संत आज रस्त्यावर काम करायले आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्हा आम्हाला संख्येनं आम्ही कमी असो, पण त्यांच्या मार्गदर्शनाखाली ज्या काळात आम्ही याला हिंदू स्वराज्य उभा करणार त्यावेळी आमची स्त्री सुरक्षित असणार आहे, हा आमचा स्वाभिमान असणार आहे. ह्याच्यासाठी ही आमची पहाटेच उठून आम्ही घोषणा देतोय. आम्ही घोषणा देतोय म्हणजे उगाच देत नाही. या आईकड, भवानी आईकड, छत्रपती शिवाजींच्याकडे हे मागणं मागतोय की बलशाली राष्ट्र आम्हाला निर्माण करण्यासाठी आम्हाला ताकद द्या आई. आणि हे राष्ट्र आम्हीच निर्माण करू शकतोय, हंडगा समाज निर्माण करू शकत नाही. हंडगा ज्यांच्यात धमक आहे देवदेश धर्माचं काम करण्याचं तेच निर्माण करू शकतात. आज तुमच्या गावात कुठलाही जिहादी येऊन जर कुठल्या हिंदू तरुणीवर अत्याचार करत असाल तर आमचे तरुण म्हणणार नाहीत, अरे ती मराठ्याची पोरगी आहे, अरे ती त्यांच्या समाजाची मुलगी आहे, अरे ती त्या मंडळाची मुलगी आहे, अरे ती त्या संघटनेची मुलगी आहे, अरे ती त्या कार्यकर्ता किंवा आमचा धारकरी म्हणणार नाही. आमचा धारकरी म्हणेल, अरे ते हिंदू समाजाची मुलगी आहे, माझी बहीण आहे, भले ती माझ्या ओळखीची नसेल, पाळखीची नसेल, ती बेडक्याची असेल, बोरगावची असेल, यमगणीची असेल, निप्पाणीची असेल, कर्नाटकातली राज्याची असेल किंवा महाराष्ट्राची असेल, गुजरातची असेल, पंजाबाची असेल, राजस्थानची असेल, तो म्हणणार नाही आमचा धारकरी, अरे ती तिकडची आहे, माझा काय संबंध. आमचे हिंदू म्हणतात असणार कुठला हिंदू त्याचा गळ्याचा घोट घेईल, मी म्हणतोय दगडे भिरकुटून मारेल. आणि तुमच्यासारखे जर राष्ट्रप्रेमाने ओतमलेले तरुण असतील तर त्याचा हात छाटतील आणि डोळं काढतील. ज्या पद्धतीने छत्रपती शिवरायांनी रांझाचा पाटलाने एक स्त्री पाठवली आपल्या हिंदवी स्वराज्यामध्ये, फक्त एकच घटना बलात्काराची घडलेली आहे, त्याच्यानंतर घटना घडलेली नाही. हा छत्रपती शिवरायांचा हिंदवी स्वराज तुम्हा आम्हाला निर्माण करायचा आहे, ते पण पूजनीय भिडे गुरूंच्या मार्गदर्शनाखाली. ह्याच्यासाठी नेहा हिरेमठ नावाच्या मुलगीची कॉलेजवर हत्या होत होती, कॉलेजवर भर कॉलेजवर त्या मुलगीला भोगसून मारलं. पण शंड हिंदू आणि हंडगा हिंदू तिथं होता. तुमच्यासारखे राष्ट्रप्रेमाने उतमलेले तरुण त्या ठिकाणी नव्हते आणि हंडगे हिंदू तिथं होते म्हणून त्या मुलगीचा बळी गेलाय. कुणाची धमक आहे का कॉलेजवर एका मुलगीची मारायची? आज तुमच्या च्या उद्योग सुरू आहे. दुर्गामाता दौड म्हणजे इव्हेंट नाही आहे तो की घटनेचा ना, ए त्या त्या गलीकडच्या पलीकडची भांडणं आहेत रे, आमचा काय संबंध आहे, ए ती दौड त्या मंडळातली पोरं काढायला ते शिवप्रस्थानची, आमचा काय संबंध आहे, अशी म्हणतात. आता सध्या स्थिती सुरू आहे, त्यांना माहित नाही ही दौड म्हणजे हिंदू धर्माची दौड आहे, परमपवित्र भगव्या ध्वजाची दौड आहे. आज आमच्या समाजाची, आमच्या धर्माची देवळं प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या समाजाची वेगवेगळी देवळं आहेत, पण देवळावरती एकच भगवा झेंडा आहे, आहे ना?